नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजार भाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कापसाचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून तर्फे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 27 डिसेंबर 2025 मध्ये अमरावतीमध्ये 95ची आवक, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत दर 7600, सर्वसाधारण दर 7450 रुपये. तसेच जालन्यामध्ये हायब्रिड कापूस 2686ची आवक, कमीत कमी दर 7690, जास्तीत दर 8010, सर्वसाधारण दर 7882. अकोलामध्ये लोकल कापूस 2973ची आवक, कमीत कमी दर 7789, जास्तीत दर 8010, सर्वसाधारणमध्ये 7899. तसेच अकोला बोरगाव मजमध्ये लोकल कापूस 3091ची आवक, कमीत कमी दर 7789, जास्तीत दर 8010, सर्वसाधारण दर 7899. तसेच उमरेडमध्ये लोकल कापूस 1314ची आवक, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत दर 7616, सर्वसाधारण दर 7510 रुपये. तसेच देऊळगाव राजामध्ये लोकल कापूस 700ची आवक, कमीत कमी दर 7250 रुपये, जास्तीत दर 7500, सर्वसाधारण दर 7400 रुपये. तसेच सिंधी सेलूमध्ये लांब स्टेबलमध्ये 1200ची आवक, कमीत कमी दर 7730 रुपये, जास्तीत दर 7806, सर्वसाधारण दर 7800 रुपये. हे होते 27 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.